बेल्हे येथील रस्ते काँक्रिटीकरण. बेल्हे येथील सरकारी दवाखाना ते श्रीराम चौक रोडचे काँक्रिटीकरण भूमिपूजन संपन्न. बेल्हे ग्रामपंचायत व बेल्हेगावचे सुपुत्र I A S अधिकारी आनंद भंडारी साहेब यांच्या प्रयत्नातून वीस लक्ष रुपयाचा निधी मंजूर झाला असून त्याचे भूमिपूजन आज सरकारी दवाखान्याजवळ करण्यात आले. हा रस्ता तीन फूट खोल करून त्यावर काँक्रिटीकरण करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. या कार्यक्रमप्रसंगी बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, उपसरपंच राजू शेठ पिंगट, सदस्य कैलासजी आरोटे, नाझीम बेपारी, किरण गुंजाळ, नवनाथ शिरतर, पापा बेपारी, समीरांना गायकवाड, कमलताई घोडे, मंदाकिनी नायकोडी, पल्लवीताई भंडारी, दीपालीताई मटाले, अनन्याताई तपासे, तसेच ग्रामस्थ म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गजानन नाना घोडे, कैलास शेठ आवटी, जानकू शेठ डावखर, प्रदीप शेठ पिंगट, मारुती शेठ गुंजाळ, अशोक नाना घोडके, बेल्हेगावचे माजी उपसरपंच निलेशजी कनसे, सचिन शेठ डावखर, सागर शेठ लामखडे, बन्सी शेठ डावखर, संतोष शेठ गांधी, स्वप्नील शेठ भंडारी, नानासाहेब भुजबळ, मनुआप्पा पिंगटभोरे, संजय शेठ चंगेडिया, शांताराम शेठ भंडारी, माजी ग्रामपंचायत सदस्य बबनराव आवटी आदी मान्यवर उपस्थित होते. बेल्हेगावचे ग्रामस्थही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रदीप शेठ पिंगट, सागर शेठ लामखडे, सचिन शेठ डावखर यांनी बोलताना आनंद भंडारी साहेब यांचे कौतुक केले व या कामाचा दर्जा चांगला राहून काम उत्कृष्ट प्रकारे व्हावे अशी अपेक्षाही व्यक्त केली. तर ग्रामस्थांनीही या कामाच्या वेळी सहकार्य करण्याची भूमिका प्रदीप शेठ यांनी मांडली. या कार्यक्रमप्रसंगी बेल्हा ग्रामपंचायतच्या सदस्या पल्लवीताई भंडारी उपस्थितांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आत्ता जे आत्ता जे भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालंय, कुठल्या फंडातला आहे, किती निधी आहे, किती लांबपर्यंत हा रोड होणार आहे?
बेल्हे गावामध्ये आज बेल्हेश्वर टी हाऊस ते चांदणी चौक असा जो रस्ता करायचा आहे, त्यासाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून जीप निधी दोन हजार तेवीस चोवीस त्या कामासाठी जीएसटी पकडून वीस लक्ष रुपये कामाला मंजुरी आहे. आपल्या गावातील आपले सर्वांचे एक आधारस्तंभ आणि ज्या जे खरं तर आता पुण्यामध्ये एक उच्च पदावरती काम करतात असे I S Anand Bhandari साहेब यांच्या प्रयत्नातून हा रस्ता या ठिकाणी मंजूर झालेला आहे. खरं तर प्रथमतः भंडारी कुटुंबियांना या ठिकाणी धन्यवाद देतो. ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाठपुराव्याने हा रस्ता मंजूर होत असताना जिल्हा परिषद दोन हजार तेवीस मध्ये हा जो काही पाठपुरावा झाला त्यामध्ये हा रस्ता मंजूर झालेला आहे. खरं तर हा रस्ता एकशे साठ मीटर लांबीचा आहे आणि कॉन्ट्रॅक्ट हे ग्रामपंचायतने टेंडर केलेलं नाही, हे जिल्हा परिषदेने टेंडर केलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने हे टेंडर झालेलं आहे. याचं साधारण अठरा टक्के कॉन्ट्रॅक्टर बिलो काम केलेलं आहे, बिलोने त्यांनी काम घेतलेलं आहे. माझी ग्रामस्थांना एकच विनंती आहे, रस्त्याचं काम पुन्हा पुन्हा होणार नाही.
खरं तर ह्या रस्त्यामध्ये जे काही अतिक्रमण असेल, छोट्या मोठ्या पायऱ्या असतील, ओटे असतील, हे जर काढले तर रस्ता एकदम चांगल्या पद्धतीने होईल आणि भविष्यात वीस पंचवीस वर्ष या रस्त्याला परत हात लावायची गरज लागणार नाही. मी आणि यानंतर सुद्धा अनेक टप्पे या रस्ता कॉन्क्रीटच्या विकासासाठी, खरं तर आपला विसावा चौक कॉन्क्रिटीकरण झालेला आहे, विसावा चौक ते कळस रोड रस्ता कॉन्क्रीट झालेला आहे आणि हा रस्ता त्याला मिळाल्यानंतर एक नवीन प्रकारचा रिंग रोड या गावामध्ये तयार होणार आहे. आणि यानंतर सुद्धा अनेक या ग्रामपंचायत सदस्य पल्लवीताई भंडारे असतील, सरपंच मनीषाताई डावकर असतील, उपसरपंच राजू शेठ पिंगट असतील आणि त्यांचे सगळे सदस्य म्हणजे त्याच्यामध्ये नवनाथ असेल, बाकी कैलास असेल, सगळ्यांचेच नावं या ठिकाणी घेता येतील. संपूर्ण बॉडीच्या माध्यमातून जे जे काही पाठपुरावा करून विकास कामं आता आपल्या मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत, भविष्य काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने असाच गावासाठी विकास निधी आणावा आणि गावामध्ये जे आपले काही बॅकलॉग राहिलेला आहे तो भरून काढण्याचं काम ह्या सर्व सदस्य आणि ग्रामपंचायत बॉडीने करावं. मी ह्या रस्त्याच्या निमित्तानं ह्या वार्डमधील लोकांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी शुभेच्छा देतो का तुमच्या वार्डला एक चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण होईल. आणि कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा मी आपल्या ग्रामस्थांना एकच विनंती करतो, कॉन्ट्रॅक्टर हा चांगलाच असतो, पण आपण जर त्याला त्रास दिला तर मग तो कुठेतरी काटछाट करायचा प्रयत्न करतो. त्याला जर आपण ब्लॅक ब्लॅकमेल करत बसलो का बा असंच कर तसंच कर, शासकीय नियमाप्रमाणे निविदेप्रमाणे आणि जे काही टेक्निकल सँक्शन त्यांनी घेतलेलं आहे त्या अधिकाऱ्यांना विचारून आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांनी, माझं तर असं मत आहे का संबंधित जे आपले जी असतील होडगेराव साहेब किंवा अजून कोणी, त्यांना बोलवायचं, सरपंच ग्रामपंचायत बॉडीने एकदा त्यांच्याबरोबर आणि कॉन्ट्रॅक्टरला बोलवून समवित चर्चा करायची आणि कशा पद्धतीने काम होणार आहे हे समजून घ्यायचं. म्हणजे पन्नास वेळा त्या ठेकेदाराला तू का करतो, कसं करतो, एस्टिमेट दाखव, ह्या गोष्टी भानगडीत कुणी जाणार नाही. एकदा याची प्री मीटिंग घ्या काम चालू करण्यापूर्वी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला जेणेकरून आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर काम अतिशय दर्जेदार पद्धतीने तो कॉन्ट्रॅक्टर करू शकतो. कारण तो कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो आपल्या शेजारील गावाचाच आहे आणि त्याने अनेक कामं आपल्या परिसरामध्ये केले आहे. पण नेहमी आपण कॉन्ट्रॅक्टरवरतीच दोष देतो, पण आपला पण काही गोष्टी चुकीच्या आपल्याकडून पण घडतात, त्या ग्रामपंचायत आणि सदस्यांनी घडून देऊ नका. आणि ग्रामस्थांना कळकळीची हात जोडून विनंती आहे, जे काही छोटं मोठं आपलं अतिक्रमण असेल ते आपण अतिक्रमण काढा, का हा रस्ता तुमच्याच सेवेसाठी ग्रामस्थांनी मंजूर करून आणलेला आहे. अधिकचं काही न बोलता आपणा सर्वांना हा साधारण चार मीटर रुंदीचा आणि साधारण हा एकशे सत्तर मीटर जो लांबी आहे आणि चार मीटर रुंदीचा आहे, पण एखाद्या ठिकाणी कमी जास्त जागा होऊ शकते, तर त्याचा जे काही बॅकलॉग असेल तो भरून काढू शकतो.
किती मीटर रुंदीचा रस्ता आहे?
आता एक एक फुटाच्या साईडने आपल्याला ब्लॉक बसवायचे, काही ठिकाणी दोन फुटाचे बसू शकतात, काही ठिकाणी बसू शकत नाही, अशा पद्धतीने ते काम आहे. तर कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करून आपण हा रस्ता चांगला, हा साधारण आता इथं बेल्हेश्वर टी हाऊस ते चांदणी चौकापर्यंत हा रस्ता होईल.
कुठपर्यंत आहे?
हा श्रीराम मंदिर, चांदणी चौक म्हणजे श्रीराम मंदिर. आणि पुढच्या टप्प्यामध्ये जे काही निधी येईल त्यावेळेस आपण त्याच्यावरती मंजूर झालेले काम आपण जसे टेंडर होतील त्याप्रमाणे.